फक्त देवेंद्र फडणवीसने मला मध्ये टाकावं.
हम्म.
लाट काय असती भावनिक, देवेंद्र फडणवीस साहेबांना मला माहीत होतं हे गुंतवणार आहेत, पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे. माझी मान जरी कापून नेली ना, एक इंच सुद्धा हटत नाही.
अ, बैठकीमध्ये ठराव घेतेवेळी काही जणांनी मत मांडलं की मोदी आणि अमित शहा ज्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत त्या ठिकाणी मराठा समाजाचे लोक सुद्धा जाऊन उमेदवारी अर्ज भरतील, याची माहिती आहे आपल्याला?
नाही, माहिती नाही मला, पण मराठी काही करू शकतात ना, अधिकार आहे ना, तुम्ही काही करू शकता ना, सत्ता तुमच्या हातात आली तर. तुम्ही तर बोर्ड काढले आमचे. मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोको करा, तरीही गुन्हे दाखल केले. मी काहीच करणार नव्हतो. माझा पंधरावा दिवस होता. त्या दिवशी मान्य न्यायालयानं बावीस तारखेला सांगितलं होतं की तेरा तारखेला पुढील सुनावणी होईल म्हणून मार्चला. एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल गृहमंत्र्यांनी उभा केले आणि ती तारीख तेवीसला घेतली, सतरा तेराची. हा अन्यायच. परत एका बैठकीत ठराव झाला, गुप्त ठराव, याला दहा टक्के स्वीकारायला लावा, नसता याला गुतवा,
हम्म. हम्म.
हाही ठराव झाला. म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी. मग मला माहीत होतं हे गुंतवणार आहेत, पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे. माझी मान जरी कापून नेली ना, एक इंच सुद्धा हटत नाही. पण भावनिक लाट काय असते ना, देवेंद्र फडणवीसला बघा म्हणा सगळा सोपडा साफ होईल, नुसता आत टाक.
पण या आंदोलनामाग या आंदोलनामागे उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत असं वारंवार बोललं जातं, आरोप केले जातात.
ते कालच टी व्ही नाईनच्या याच्यात बातमीत म्हणले, ते काहीतरी त्यांचा लाईव्ह कार्यक्रम होता, त्यात म्हणले शरद पवारला उभ्या आयुष्यात कुणी बोललं नसेल इतकं आंतरवालीत बोलले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आंतरवालीतला इकडचा रस्ता होता, इकडच्या रस्त्याने पळून गेले.
हम्म.
तोंडाने तुम्हीच सांगा आता, आंतरवालीत येऊन असं केलं, इकडून तोंडाने तुम्हीच म्हणता की शरद पवार मागं आहे, मागं पुढं काही नाही, तुमची ईडी काय आहे ते लावलं आणि माझ्या मागं तुम्ही आता ईडी का काय ते S I T, मी तयार आहे, मी आंतरवालीत येऊन बसलो.
हम्म. हम्म.
लोक दवाखान्यात जातात असं काय असलं की भिवून पटकन दवाखान्यात जा, ॲडमिट व्हा, पोट दुखता म्हणा, बरगाड्या दुखतात म्हणा, एखादी शिर तुटली म्हणा, तोवर मग सोडता येत नाही, चमका नाही खात्यात, मला अटॅक येऊ शकतो, बीपी लय वाढू तुम्हाला. मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो, मला आंतरवाली जायचं. म्हणजे त्यांना चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे, इतका प्रामाणिक आहे. फक्त देवेंद्र फडणवीसने मला मध्ये टाकावं.
हम्म.
लाट काय असती भावनिक, देवेंद्र फडणवीस साहेबांना.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.